आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. ओबीसी समाजातील अनेक जातीमध्ये पोटजाती आहेत. जर आपल्याला आपले न्याय हक्क मिळवायचे असतील तर ओबीसी घटकांनी एकत्र येऊन काम करायला हवं. तसेच ओबीसीमध्ये असलेल्या भोई समाज बांधवांनी सर्व पोटजातींनी एकत्र येऊन भोई म्हणून एका छताखाली यायला हवं, असं प्रतिपादन राज्याचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी केलं आहे. महात्मा फुले नाट्यगृहात रविवारी झालेल्या भोई समाज आरक्षण एल्गार बैठकीत ते बोलत होते. आमदार नरेंद्र दराडे, माजी न्यायमूर्ती चंद्रकांत मेश्राम, दौलतराव शितोळे, ज्ञानेश्वर खैरमोडे, गणेश सपकाळ, संतोष सासे, संतोष सोपे, संदीप डहाके, दीपक वाघ, योगेश आडणे, संभाजी लांडगे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मंत्री भुजबळ म्हणाले की मराठा समाजाला आरक्षण देण्यास आपला कुठलाही विरोध नव्हता. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यात यावे अशी आपली मागणी होती. आता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण, टिकणारं आरक्षण देण्यात आलंय. ओबीसीतील सर्व घटकांनी एकत्र आले तरच प्रश्न सुटतील. तर देशात जातीनिहाय जनगणना करणं ही आपली मागणी आहे. त्यामुळे सर्व ओबीसी घटकांनी एकत्र येऊन लढलं पाहिजे असं त्यांनी सांगितलं. मंत्री भुजबळ म्हणाले की भोई समाज हा राजकीयदृष्ट्या आजही दुर्लक्षित आहे. त्यामुळे समाज बांधवांनी आपल्या समाजाच्या न्याय हक्कासाठी राजकारणात यावे. भोई समाजातील सर्व पोटजातींनी एकत्र येऊन रोटी बेटीसह सर्व व्यवहार करत प्रगती करावी असं आवाहन त्यांनी केलंय. यावेळी आमदार नरेंद्र दराडे, राज्य मागासवर्ग आयोगाचे माजी सदस्य माजी न्यायमूर्ती चंद्रकांत मेश्राम, दौलतराव शितोळे, ज्ञानेश्वर खैरमोडे, गणेश सपकाळ यांनी मनोगत व्यक्त केलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, येवला.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.